आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
डिजिटल_मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या खटाव तालुका अध्यक्षपदी डॉक्टर विनोद खाडे तर उपाध्यक्षपदी राजीव पिसाळ यांची बिनविरोध निवड. डिजिटल_मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या खटाव तालुका अध्यक्षपदी डॉक्टर विनोद खाडे तर उपाध्यक्षपदी राजीव पिसाळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. धावपळीच्या जीवनात लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी तालुक्यातील पत्रकार बांधवांनी एकजूट होणं आवश्यक असल्यानं डिजिटल_मीडिया संपादक पत्रकार संघटना खटाव तालुका स्थापना करण्यात आली आहे. सन दोन हजार पंचवीस सालासाठी डिजिटल_मीडिया संपादक पत्रकार संघटनेतील नूतन कार्यकारिणी निवडीची बैठक लोकराष्ट्र न्यूज चॅनलचे वडूज येथील ऑफिसमध्ये पार पडली. यावेळी नूतन कार्यकारिणीमध्ये तालुका अध्यक्ष डॉक्टर विनोद खाडे, कार्याध्यक्ष श्री विजय जगदाळे, उपाध्यक्ष श्री राजीव पिसाळ, सचिव श्री जे के काळे, सहसचिव सौ मिलिंदा पवार, खजिनदार श्री महेश यादव, सहखजिनदार श्री दत्तात्रय फाळके, संघटक प्राध्यापक अजय शेटे, प्रसिद्धी प्रमुख श्री लालासाहेब माने पाटील, संपर्क प्रमुख श्री सचिन पवार, मार्गदर्शक श्री महेश तांबेकर, सदस्य श्री पंकज कदम, सदस्य श्री संदीप कुदळे, सदस्य अकबर भालदार, सदस्य नितीन घोरपडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर विनोद खाडे, मिलिंदा पवार, राजीव पिसाळ, जे के काळे आदींनी आपली मनोगते व्यक्त केली आहे. तर या डिजिटल_मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या खटाव तालुका नूतन कार्यकारिणी संघटनेचे राज्याध्यक्ष राजा माने, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य संघटक तेजस राऊत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, साप्ताहिक संघटनेचे राज्याध्यक्ष संजय कदम, राज्य सहसमन्वयक गणेश बेतालजी, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन भिलारे, डिजिटल_मीडिया संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष शिराळे, जिल्हा संघटक मिलिंद लोहार यांनी शुभेच्छा देऊन अभिनंदन केलंय.
डिजिटल_मीडिया संपादक संघटना यामध्ये कार्यकारिणीमध्ये एक महिला पत्रकार म्हणून मला जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तसेच खटाव तालुक्यामध्ये महिला पत्रकार म्हणून जास्त नाही येतच, महिला म्हणून जास्त नाही येत, तर महिलांना जास्तीत जास्त संधी मिळावी हीच माझी अपेक्षा आहे आणि ही संधी मला या संघटनेमार्फत मिळाली आहे, तर मी या संधीचं नक्कीच सोनं करेन. धन्यवाद.
पत्रकार संपादक संघटना खटाव तालुका या संघटनेची नूतन कार्यकारिणी नुकतीच स्थापन करण्यात आली आहे. या कार्यकारिणीमध्ये खटाव तालुक्यातील मनापासून समाजाला मदत करणारा आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे, असे सर्व सदस्य या संघटनेशी जोडलेले आहेत. संघटनेच्या माध्यमातून खटाव तालुक्यातील तळागाळातील ग्रामीण लोकांचे प्रश्न असतील, शहरी भागातील लोकांच्या काही अडचणी असतील, तसेच पत्रकार संघातील सदस्यांच्या काही वैयक्तिक अडचणी असतील, या सर्व अडचणी यशस्वीरित्या सोडवण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आणि सर्व सदस्य एक दिलाने एकत्र राहून काम करणार असून सर्वांच्या सोबत आपण एक नवीन असा तालुक्याला आदर्श दाखवून देणार आहोत.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.